आपण पाहत आहात Rajgad News, सत्यता हीच आमची ओळख.
भोर तालुक्यातील सारोळा ते वीर या रस्त्याची दुरावस्था झाल्याने स्थानिक ग्रामस्थांमध्ये असंतोष पसरलाय. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना प्रचंड अडचणी येत असून अपघातांची संख्याही वाढली आहे. या पार्श्वभूमीवर भोंगवली फाटा येथे स्थानिकांच्या वतीने सोमवारी 12 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. आज भोंगवली फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यापूर्वी 23 रोजी बांधकाम विभागास निवेदन देऊनही रस्त्याची दुरुस्ती न झाल्याने आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. सारोळा, पांडे, राजापूर, भोंगवली, भांबवडे, सावरदरे आणि न्हावी या गावातील ग्रामस्थ या आंदोलनात सहभागी झाले. यावेळी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर नागरिकांनी तक्रारीचा पाढाच वाचवून दाखवला. तर रस्त्यावरील खड्ड्यांमुळे दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे टायर फुटणे, छोटे छोटे अपघात होत आहेत. याशिवाय वाहन चालकांच्या पाठीला, मानेला आणि कमरेलाही त्रास होत आहे, असे अनेक तक्रारी अधिकाऱ्यांपुढे मांडण्यात आल्या. सारोळा ते भोंगवली माहूरखिंड रस्त्याच्या खड्डे भरून रस्ता सुस्थितीत ठेवण्यासाठी पत्र प्राप्त झाले आहे. वस्तुतः दिनांक 22 जुलैपासून ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रचंड पाऊस असल्याने खड्डे भरण्याचं काम करणे शक्य झाले नव्हते. तथापि 8 ऑगस्ट नंतर पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. त्यामुळे सदर रस्त्यावरील खड्डे हे खडी, मुरुम अथवा जेसीबीच्या सहाय्याने भरून घेण्यात यावे. सदर रस्त्यावरील खड्डे भरून रस्ता सुस्थितीत ठेवण्यात येत असून रस्त्याच्या कामास पावसाळ्यानंतर लगेचच सुरू करण्यात येत आहे.
शासनाने आपल्या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ 2 दिवस स्वतः वाघ साहेब उभा राहून काम करून घेतात. काल रविवार असून सुद्धा त्यांनी का उभा राहून काम करून घेतलेलं आहे. त्या सगळ्या साहेब त्यांचे काम करून घेतलेलं आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आम्ही धन्यवाद करतो.
नाही, धन्यवाद करायचं ते माझी ड्युटी होती, त्याच्याबद्दल काही विषयच नाही.
आणि पोलीस प्रशासन यांनी आपल्याला पूर्ण सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद करतो. आणि हलाळे साहेबांना आमची विनंती आहे की हे आंदोलन जरी पुढे भविष्यात खड्डे पडले तरी तात्पुरतं स्थगित करतोय, आम्ही थांबवत नाही. योग्य प्रमाणे रस्ता जर करून मिळाला नाही तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरून तीव्र प्रकारे आंदोलन करू.
मोठ्या पद्धतीने आंदोलन.
आणि हलाळे साहेब, काम तुम्ही जबाबदारी घेतली, क्वालिटीचं काम झालं पाहिजे, नाही तर तुम्हाला पार्टी करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. त्यांच्या समोर सांगतो.
नाही नाही हो, थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. पूर्णपणे कामाचं कसं स्वरूप असेल ते आपले हल्लाळे साहेब सांगतील. आता आपण पत्र घेतल्यानंतर.
1700 ते 1900 मीटर कॉन्क्रीटीकरण घेतलंय. ज्या ठिकाणी रस्ता खराब होतो त्या खसतो आणि ते दुसरीकडे आहे ते DBM घेतलंय. म्हणजे कसं ते पूर्ण रस्ता खोदून त्याच्यावर खडीकरण करून त्याच्यानंतर हे डांबरीकरण करणे आणि कॉन्क्रिटीकरण असं सगळं आहे त्याच्यामध्ये. आणि जिथं पाईप मोरे आहे तिथं ते सुद्धा करावं लागेल आणि ते व्यवस्थित. आणि जे काम करतं ना
लेअर किती लेअर आहेत
3-3 लेअर आहेत प्रत्येक ठिकाणी.
प्रत्येक ठिकाणी 3 लेअर आहेत.
ज्या ठिकाणी डांबरीकरणाचं आहे त्या ठिकाणी 3 आहेत, कॉन्क्रिटीकरणाचं तिथं 2 आहेत.
2.
आणि गटराचं काय साहेब?
गटर साईडपट्टी काय परिस्थिती?
काम करायच्या अगोदर पूर्ण 6 किलोमीटरची पट्टी मारून देणार.
सिमेंटचा रस्ता आहे म्हणून सांगा.
पूर्ण नाही आहे,
पूर्ण नाही, पूर्ण नाही.
आता
जिथं खचतो तिथं सिमेंट.
आणि त्याच्यानंतर दोन्ही बाजूला पट्टी मारले की इथं सध्या ते पूर्ण काम चेक करण्यासाठी लॅबोरेटरी तयार करणार आणि तुमची गावची आखी घेऊन एस्टिमेटमध्ये काय सांगणार.
काम सुरुवातीपासून शेवटपर्यंत
तसं नाही करायचं. जे बोंगवलीचे सरपंच
तर मी काय करणार माहिती आहे का, त्याच्यासाठी की पूर्ण रस्त्याला दोन्ही बाजूला फटकी मारणार, बाउंड्री कुठपर्यंत आहे ते बघणार आणि त्याच्यानंतर इथं मोठी लॅब तयार करणार. लॅब तयार केल्या, लॅब म्हणजे प्रयोगशाळा, ते झाल्यानंतरच काम सुरू होईल आणि ते कामाचा दररोजच्या दररोज चेकिंग तुमच्या पुढे केलं जाईल.
नाही, प्रत्येक जे डंपर मुळमाचा येईल ह्याचा येईल काय तुमच्या म्हणजे डांबराचा येईल.
नाही बोललं पाहिजे, नाही बोललं पाहिजे.
दररोज जे काम सगळं लॅबमध्ये तुमच्या समोर.
रोज चेक करणार
आणि जिथं जर काम तुम्हाला बरोबर नाही वाटलं त्यावेळेस अर्ध्या रात्री तुम्ही काम थांबवा, माझं काही नको म्हणणं नाही त्याच्याबद्दल. आणि तुम्हाला सांगतो की हा रस्ता एकदम व्यवस्थित चांगल्या दर्जाचा होईल. पहिलं जे काळी माती हे मला काही सबब सांगायसाठी एस्टिमेट चांगला आहे, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, काम करायच्या अगोदर लोकांनी जे रोड क्रॉसिंग केलं, आता 5-6 ठिकाणी गुडघाभर खड्डे, त्या ठिकाणीच बरेच ॲक्सिडेंट होत आहेत, तर त्या लोकांवर कारवाई करणार आहे. त्यांनी 2 दिवसात कॉन्क्रीट नाही केलं आणि जर काम झाल्यावर जर करायचं जर नियोजन केलं तर त्यांना आतमध्ये टाकणार. कारण कसं व्हायला लागलंय, एक तर रस्ता खराब होतोय आणि त्याच्यामध्ये खोदलं की सगळाच विषय मार्गी लागतो.
तुमचे अधिकार वापरा ना, तुम्हाला अधिकार दिलेले आहेत.
मग त्याच्यासाठी 6 लोकांची नावं घेतले, त्यांनी जर 2 दिवसात नाही केलं, सरपंचाला मी बोललो या विषय, 2 दिवसात नाही केलं तर त्यांचे पाईपलाईन तोडून पोलीस स्टेशनला त्याच्या नावाची कंप्लेंट करतो. आणि ह्याच्यामध्ये कोणी माझी एक विनंती असेल, काम करतेस अडचण आणू नका.
कुणी जाणणार नाही.
काम होत असेल तर तुम्ही अर्ध्या
असं उभं राहून सहकार्य केलं कालच्या घरी, तर आम्ही कशाला अडचण आणणार आहे सांगा की तुम्ही.
चुकीचं झालं तरच अडचण येणार.
काम
तुम्ही क्वालिटीचं केलं तर कोण अडचण आणणार आहे?
आता साहेब कसं आहे सांगतो, काम करायला साईड पट्टी लागते, गटर लागते, अहो पाईप टाकू देत नाही. काय सांगतो साहेब, पाईप जर नाही टाकलं रस्ता टिकत नाही. कसं ते माझ्या हातातला विषय आहे.
वरचा विषय तो आपला त्यांच्या बी हातात.
तर माझं म्हणणं काय, जिथं पाईप लागेल तिथं कुणाला विचारणार, ते अगोदर सांगणार या ठिकाणी पाईप टाकणार आहे, तिथं पाईप टाकून घेऊन व्यवस्थित काम सगळं व्यवस्थित नियोजन करून देतो.
तुम्ही काम क्वालिटीचं केलं ना.
2 मिनिटं आता दादा बोल.
मला सांगा साहेब, तुमचा हा स्वतः घरी जाणारा रोड आहे, तुम्ही कसं करणार आहे आम्हाला सांगा तसं.
चांगलंच करावं लागेल.
हा मग तुम्ही जर 500 माणसं रोज पडत असाल तर तुम्ही कसा रोड करायचा?
आणि दुसरं एक माझं सांगणं आहे, साहेब,
रात्री बरं सगळ्या कंपनीत इकडून इकडं नाही, इकडं 35 गावची लोक इकडून येतात.
या संदर्भामध्ये मला ECB मीनं बोलवून घेतलं, मी चार्ज घ्यायला तयार होतो. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की तर त्यांनी सांगितले की तुला जे पाहिजे ते सहकार्य करतो आणि करून देतो.
नाही,
आमच्याकडनं पण सहकार्य असेल कायम तुम्हाला, तुम्ही योग्य
तुमचं सहकार्य असेल.
खडी जी तुम्ही टाकताय ना खडी, रात्री मी 1 वाजता आलोय, माझा टायर पंक्चर झाला, ती खडी तुम्ही टाकली का त्या लाल मातीच्या तिथं?
त्याच्यावर मुरुम पडला पाहिजे
मला इतका त्रास झाला.
मुरुम टाकलं ना साहेब, सारोळ्याला जे काम केलंय सगळ्या ठिकाणी.
असे खडे
हो, यांची पण गाडी पंक्चर झाली काल.
रोलरचा टायर फुटल्यामुळे रोलिंग.
हो का? हे चार वेळा माणूस पडला, 10 वेळा दवाखान्यात. आता चालू सांगतो तुम्हाला.
एका एकाने बोलू द्या.
8 दिवसाच्या आत सगळे खड्डे भरून सगळं व्यवस्थित करतो. खड्डे निघाले तर खड्डे भरायचं
या की भाऊ, सांगा की किती वेळा दवाखान्यात गेलो, काय झालं? हा?
ह्या रस्त्यावर थांबा 2 मिनिटं सरपंच दादा, तुम्ही बोला.
एक मिनिट बरं का.
थांबा, एक
आता राहिला आपला आमचा वीर, आपला सारोळा वीर रस्ता, त्या रस्त्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे.
बरोबर.
त्याचं काय करणार तुम्ही सांगा.
आता ह्याचे सध्या खडी मुरमाने खड्डे भरतोय. पाऊस एक 15 दिवसात किंवा महिन्यात संपतो. महिन्यात संपलं की डांबराने खड्डे भरून घेतो आणि जे पॅच खराब झाले त्या पॅचच्या संदर्भात ECE सांगितले की हे तुम्हाला करून द्यावं लागतं आणि ठेकेदाराला बोलावून घेतो हे सांगितलं.
अहो, डांबर वाटत नाही, ती कोळशानी काळी करून खडी वाटते, कोळशानी काळी करून ती उकारते लगेच, खड्डे पडतात लगेच.
बसून बोला, बसून दादा.
आमच्या सारख्याचं पाय मोडलं, काय करणार तुम्ही?
अडवू नका कुणाला, बोलू द्या.
ऑइल असतं, डांबर नसतं.
रंगवून आणते.
तुम्ही काय करताय, लाली पावडर लावताय फक्त.
नाही, आता ते
डांबरामध्ये ऑइल टाकताच येत नाही.
इन्सुलेशन डांबर
काळी होती.
तुम्ही तसं
सुद्धा भरलं पाहिजे त्यांनी.
रोडला होतो. ज्या एक डंफर चांगला यायचा, तीन डंफर खराब यायचे, म्हणून तुम्हाला आम्ही ते सांगितलंय.
पुढं डंपर खराब वाटला टाकूच द्यायचं नाही. आणि मी स्वतः
आता आम्हाला तुम्ही चेक करायचं मशीन द्या ना, आम्ही काम सोडून आम्ही थांबतो साहेब, काम सोडून आम्ही थांबतो.
मी पण ते देऊ नाही.
त्यांची लॅब राहणार आहे, त्यांची लॅब राहणार आहे.
खडी अजिबात आली नाही पाहिजे. आले की टाकूच द्यायचं नाही.
अडवण्याचं काम केलं त्यांनी. काय सांगितलं माहिती का? सर्व ग्रामस्थ एकत्र नव्हतं, एक दोन ग्रामस्थ आले की त्या माणसाची भाषा आहे की मी तुमच्यावर केस करतो, माझा रस्ता अडवता तुम्ही, रस्ता करून द्यायला म्हणून.
जे कोण काही आता ह्याच्या पुढे झाल्याला पण ह्याच्या पुढे जे होईल ना काम, डांबर असो, खडी असो, मुरुम चांगलं नसलं की खाली आणि वचलं तरी सुद्धा बाजूला टाकायला.
तुमच्या घरचा रोड समजून आम्ही सहकार्य आम्हाला करा, आमचं तुम्हाला सगळ्यांचं सहकार्य असेल. फक्त तुम्ही एवढं करा साहेब, तुम्ही जे एवढं सहकार्य केलं हे
नाही, आता
तुम्ही आम्हाला ऐका की बसा ना सर्वांनी, सर्वांनी बसा आणि लेखी घ्या.
तुम्हाला दाखवला का नाही कोकेंनी केलेला? आपण गाडीत बसून गेलतो का नाही? मग तुम्ही ते रोड बघा आणि या रोडचं किती वर्षाचं, म्हणजे एकदा रोड केल्यानंतर किती वर्ष येईल त्याचं?
सगळ्यांना विनंती आहे माझ्यातर्फे का आपण सर्वसाधारण नागरिक आहोत, सगळ्यांनी खाली बसा.
खाली बसा. ऐका ना.
त्या कॉर्नरला काय करणार तुम्ही? त्या कॉर्नरला हा कॉर्नर जो टर्न मारणार आहे तिथं काय करणार?
काय करू द्या सांगा.
व्यवस्थित झालं पाहिजे.
करणार
तुम्ही सांगायचं बाबा साहेब आम्हाला इथे हे पाहिजे ते करून देतो.
अहो, एक वर्षात रोड खराब झाला साहेब, अजून वर्ष बी
ऐका ना, आपल्या आपल्या रोडचं राहिले 2 मिनिटं, वीर सारोळा रोडचं राहिले.
नाही, सगळ्याच रोड आहे. आपली
अहो, आपलाच रोड आहे तो.
सारोळा काय नाही, बोंगवली बी आहे, गुणंतपर्यंत नाही, सगळी आपली आहे, त्यातली आपली लोक आहेत.
पट्टी जाडी.
आपलं तुपलं करू नका, सगळं आपलं आहे.
आता आपण या ठिकाणी 2 मिनिटं आहे का?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
विषय चाललाय आपला.
आपला नाही, सगळेच आपले.
सर्व या ठिकाणी नागरिक मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.